नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळतंय की आता काव्याने सगळं दिवाळीसाठी सजावट केलेली असते, घर सगळं सुंदर सजवलेलं असतं, सगळं काही नीट चाललेलं असतं आयुष्यात, सगळं ए टू झेड गोष्टी नीट चाललेल्या असतात. पण होतं काय, तर होतं असं की आता नेमकं त्याच वेळेस सुनीता घरी येते आणि सुनीता म्हणते की तुझा तुझ्या सुनेवर खूप विश्वास होता ना मालिनी, तर आता हे बघ. तर आता सुनीता लगेचच जे आहे ते पेनड्राईव्ह काढते आणि पेनड्राईव्ह काढल्यानंतर जे आहे ते सुनीता सगळ्यांना सगळ्यांना म्हणजे तिथं विक्रम आणि मालिनी असतात, दोघांनाही दाखवते जीवा कसं तिला फुल देतोय काव्याला. आणि हे कॅफेमधले शूट असतं सगळं, जेव्हा का जीवाने काव्याला फुल दिलेलं असतं, हे सगळं शूट जे आहे ते सुनीता विक्रमला आणि मालिनीला दाखवते. आता हे पाहिल्यानंतर खूप धक्का बसतो काव्या तर तिच्या पायाखालची जमीनच हलते की हे काय दाखवलं यांनी, काय होईल आता माझं, कसं होईल सगळं. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल ते पाहणं रंजक आहे, पण खूपच मोठा ट्विस्ट मालिकेत आलेला आहे. त्यामुळे तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.